नमस्कार. जीवा नंदिनीला बोलतो, नंदिनी मला खरं खरं सांग, तू मला पायावर उभं राहायला मदत करशील का? तेव्हा नंदिनी बोलते, अजिबात नाही. हे ऐकताच जीवाच्या चेहऱ्यावरचा रंगच उडालेला असतो. नंदिनी लगेच म्हणते, काय झालं, रंग उडाला? अहो जीवा, तुम्ही असा विचारच कसा काय करू शकता आणि तुम्ही मला प्रश्न विचारताय मी तुम्हाला मदत करेन की नाही? जीवा, तुम्ही माझा नवरा आहात, आयुष्यभराचे साथीदार आहात, तुम्हाला नाही मदत करणार तर कोणाला मदत करणार? तुम्ही असा प्रश्नच कसा काय विचारला? त्यावेळेला जीवा बोलतो, ओ सॉरी, खरंच माफ कर मला, चुकलं माझं. नंदिनी, मी काय करावं असं तुला वाटतं? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, हे बघा, तुमचं मन कशात रमतं कशात नाही हे तुम्हाला माहिती. जीवा, तुम्ही छान कविता करता हे मला माहिती आहे. तेव्हा लगेच जीवा बोलतो, हो मी कविता करतो, पण कवित्यात काही भविष्य आहे का? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, हो आहे ना, तुम्ही असा विचारच का करता? तुम्ही छान प्रकारे कविता करता आणि खरंच त्या कविता ऐकाव्याशा वाटतात. मला मान्य आहे तुम्हाला असं वाटत असेल की बाहेर कशा कविता ऐकाव्या, पण एक मार्ग आहे ना. तेव्हा लगेच जीवा म्हणतो, कोणता मार्ग? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, सोशल मीडिया. तुम्ही सोशल मीडियावर तर तुमचं पेज बनवून व्हायरल होऊ शकता, लोकांना तुमच्या कविता आवडू लागतील, त्यांचं मनोरंजन होईल.
तुम्ही तुमच्या कवितेतून लोकांना नवीन नवीन ज्ञान देऊ शकता, त्यांनासुद्धा तशी उत्सुकता लागून राहील. जीवा, म्हटलं तर खूप सारे मार्ग आहेत आणि म्हटलं तर काहीच नाही. आपण जर का खचून घरात बसून राहिलोच, आपण म्हटलं की हे होऊच शकत नाही, तर नाही जीवा, तिथं आपण हरतो आणि तेव्हाच ती गोष्ट होत नाही. पण आपण मनाशी पक्कं केलं नाही, मला तिथपर्यंत पोचायचंच आहे, तर तुम्हाला माझ्या साथीची सुद्धा गरज नाही. आणि जीवा, तुम्हाला माझी साथ मागायची गरजच नाही, कारण मी आयुष्यभर तुमच्यासोबत असणार आहे, कायम मी तुमच्यासोबत आहे. जीवा, फक्त तुम्ही पुढे चाला, मी मागे आहेच की तुमच्या. तेव्हा मात्र जीवा बोलतो, नंदिनी खरं सांगू का?
मी कविता छान करतो हे मला माहिती आहे, पण खरं सांगायचं तर माझ्या कवितांना एवढा स्कोप आहे असं तुला खरंच वाटतं? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, जीवा, आधी खूपच पायवाट खूपच खडतर असेल, पण त्या खडतर वाटेतून सुद्धा आपल्याला पुढे जायचं आहे. जीवा, हार मानायची नाही, सगळं काही शक्य होईल. तेव्हा मात्र जीवा खूपच खुश होतो, जीवाला खूपच आनंद होतो. त्याच वेळेला लगेच नंदिनी बोलते, जीवा आता तुम्ही तुमचं काम सुरू करा, कारण मला माझ्या नवऱ्याला कोणीही रिकाम टेकडं म्हटलेलं आवडणार नाही. तेव्हा मात्र जीवा खूपच खुश होतो. त्याच वेळेला जीवा स्वतःशीच बोलतो, स्वतःसाठी नाही तर नंदिनीसाठी तरी मला हे करावंच लागेल.
कारण माझ्या नंदिनीला तिचा नवरा रिकाम टेकडा आहे, काहीच कामाचा नाही असं बोलणाऱ्या माणसांना मला दाखवून द्यायचं आहे की मी काय काय करू शकतो ते. तेव्हा मात्र जीवा खूपच खुश असतो. त्याच वेळेला नंदिनी बोलते, जीवा आता मनातील सगळे प्रश्न सुटलेत ना, मग आता विचारच करू नका, चला नव्या कामाचा श्री गणेशा करा आणि लागा कामाला. तेव्हा लगेच जीवा बोलतो, हो मी आत्तापासून कामाला लागतो, पण नंदिनी मी तुला आधी कविता सगळ्या वाचून दाखवतो. त्यावेळेला नंदिनी बोलते, मला वाचून दाखवायची गरजच नाही जीवा, कारण मला तुमच्या प्रत्येक कविता आवडतात आणि तशाच लोकांनाही आवडतील आणि तुम्ही बघा तुम्ही कसे व्हायरल होताय ते. तेव्हा मात्र जीवाला खूपच आनंद झालेला असतो. तर इकडे काव्या पार्थला म्हणत असते, मिस्टर देशमुख मला तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे. त्यावेळेला पार्थ बोलतो, काय दाखवायचं आहे? त्यावेळेला लगेच काव्या बोलते, आधी तुम्ही मला सांगा तुम्ही या हॉटेलमध्ये कसे काय? तेव्हा लगेच पार्थ बोलतो, माझी खूप महत्त्वाची मीटिंग होती, ती याच हॉटेलमध्ये होती म्हणून तर मी इथे आलो. तेव्हा लगेच काव्या बोलते की माझा पाठलाग करत होता. त्यावेळेला पार्थ बोलतो, पाठलाग करायला तर मला आवडेलच, मी कुठे नाही म्हणतोय, मी दिवसभर तुमचा पाठलाग करेन, पण त्याच्यानी पोट नाही ना भरणार, त्याच्यासाठी मला काही ना काहीतरी काम करावंच लागणार आणि म्हणूनच कदाचित मी इथे मीटिंगसाठी आलो, पण देवाच्या कृपेने म्हणा किंवा माझ्या नशिबाने म्हणा तुम्ही इथेच होतात. तेव्हा मात्र लगेच आरोशी म्हणते, खरंच मानलं पाहिजे तुम्हाला. पार्थ जिजू कसं आहे माहिती आहे का, काव्यासुद्धा तुमच्याबद्दलच बोलत असते आणि सारखं सारखं बोलत असते. पार्थ जिजू खरंच काव्याचं तुमच्यावरती प्रेमच आहे. त्यावेळेला काव्या जोरात आरोशीच्या पायावरती फटका मारते. तेव्हा मात्र आरोशी मोठ्याने ओरडते. त्यावेळेला पार्थ बोलतो, काय झालं? त्यावेळेला लगेच आरोशी काही बोलणार तेवढ्यात पार्थ बोलतो, फिसकारलेल्या मांजराने बहुतेक नखं मारली. तेव्हा लगेच काव्या बोलते, बस झाला देशमुख, अति होतंय तुमचं आता. देशमुख येता जाता तुम्ही माझा अपमानच करता. त्यावेळेला लगेच काव्या बोलते, अहो अपमानच करता तुम्ही. त्यावेळेला पार्थ बोलतो, जाऊ देत, आता तुम्ही काय करताय, येताय ना माझ्यासोबत, तसंही माझी मीटिंग आटपली होती म्हणूनच मी सिरॅमिन कॉपी मागितली होती. हे ऐकताच लगेच काव्या बोलते, हो माझं सुद्धा काम झालंय, आपण निघूयाच. आणि लगेच काव्या पार्थसोबत निघालेली असते. तर इकडे मानिनी नंदिनीला बोलत असते, नंदिनी जीवाला समजावलंच? त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, हो आई, खरं तर त्यांच्याकडे खूपच काम आहे, पण त्यांना समजत नाही नक्की काय करावं आणि काय नाही ते. पण आई आता मात्र मी त्यांना सांगितलंय की त्यांनी काय केलं पाहिजे आणि त्यांनासुद्धा ते पटलंय आणि मला याच गोष्टीचा आनंद आहे आई. त्यावेळेला मात्र नंदिनी खूपच खुश असते.
नंदिनीला खूपच बरं वाटत असतं. नंदिनी मोठ्याने बोलते, खरं सांगू आई, एकदा जर का जीवा कामाला लागले आणि जीवा त्यामध्ये सक्सेस झाले तर बायको म्हणून मी जिंकले असंच मला वाटेल आणि मला या गोष्टीचा खूप आनंद होईल. तेव्हा मात्र मानिनी बोलते, नंदिनी तू बायको म्हणून कधीच हरू शकत नाहीस, कारण मला माहिती आहे ना तू माझ्या जीवाला त्याच्या पायावर उभं करणारच. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, आई त्यांच्यात ती कॅपॅबिलिटी आहे, ते स्वतः काहीतरी सक्सेस होऊ शकतात, फक्त त्यांना मार्ग निवडता येत नव्हता, तो मार्ग मात्र मी सांगितला एवढंच. तेव्हा मात्र लगेच मानिनी बोलते, हेच जर का तू काव्याला शिकवलंस तर बरं होईल. त्यावेळेला नंदिनी बोलते, आई मी तुम्हाला विचारणारच होते, नक्की काय चालू आहे तुमच्या मनात? आई तुमच्या मनात जे काही चालू आहे ते मला सांगा ना. त्यावेळेला लगेच मानिनी बोलते, काव्या काव्या खूपच विचित्र वागते, काव्या पार्थला समजूनच घेत नाही, बिचारा माझा पार्थ ज्या पद्धतीने वागतो तिची काळजी घेतो, पण तिला मात्र त्याचं काहीच वाटत नाही. तेव्हा मात्र लगेच नंदिनी बोलते, आई तुम्हाला असं वाटतंय, पण काव्याला पार्थविषयी खूपच काळजी आहे, पार्थच्या मनाचा ती सुद्धा विचार करते आणि खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा खूपच आनंद होतो. आई तुम्ही विचार नाही करत आहात, पण मला माहिती आहे, मला आता खात्री आहे की काव्या पार्थच्या प्रेमात पडत चालले. त्यावेळेला लगेच मानिनी बोलते, जर का असं झालं तर बरं होईल, मला सुद्धा या गोष्टीचा विचार करायचाच आहे. खरंच तुम्हाला असं वाटतं की खरोखर खरोखर मानिनी मी म्हणजेच नंदिनी सांग ना. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, आई तुम्ही काय बोलताय मला कळतच नाही, तुम्हाला फक्त एवढंच सांगेन, पार्थ आणि काव्याच्या नात्यामध्ये दुरावा येणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर पार्थ आणि काव्याच्या नात्यामध्ये आलेला दुरावा नंदिनी दूर करेल का आणि स्वतःच्या नवऱ्याला म्हणजे जीवाला स्वतःच्या पायावर उभं करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.